तळोदा नगरपरिषद निवडणूक पाचव्या दिवस अखेर नामांकनांची संख्या वाढली. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला चांगला प्रतिसाद मिळाला. अध्यक्षपदासाठी आज एक आणि काल एक असे दोन, तर सदस्यपदासाठी आज एकूण पाच अर्ज प्राप्त झाले. अध्यक्षपदासाठी जितेंद्र सूर्यवंशी यांनी काल आणि आज असे एक एक दोन नामांकन अर्ज भरले असून अध्यक्षपदासाठी स्पर्धा रंगतदार होण्याचे चिन्ह दिसून आले आहेत. सदस्यपदासाठी आज प्राप्त झालेल्या पाच अर्जांमध्ये कल्लू भरवाड, योगेश पाडवी, योगेश मराठे, सुनील मराठे आणि अश्विनी पाडवी यांचा समावेश आहे. आज दाखल झालेला सर्व अर्ज भारतीय जनता पक्षाकडून असल्याचे समजते. त्यामुळे भाजपच्या निवडणूक तयारीला वेग आला असून आगामी राजकीय घडामोडींना अधिक वेग आला आहे. पाचव्या दिवस अखेरच्या या घडामोडींमुळे तळोद्यातील स्थानिक राजकारणात चांगलीच चुणूक वाढली आहे. आगामी काही दिवसात अजूनही मोठ्या संख्येने उमेदवार नामांकन दाखल करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, तळोदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा पाचवा दिवस होता. आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी अध्यक्षपदासाठी एक आणि सद अ, शहरातील विविध प्रभागांमध्ये सदस्यपदांसाठी पाच अशा प्रकारे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अध्यक्षपदासाठी श्री जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांनी एक नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. त्यासोबत प्रभाग क्रमांक एक मध्ये कलू भरवाड आणि योगेश पाडवी या दोन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. प्रभाग क्रमांक तीन यामध्ये अ, श्री योगेश मराठे आणि श्री सुनील मराठे या दोन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. आणि प्रभाग क्रमांक आठ यामध्ये अ, श्रीमती अश्विनी पाडवी यांनी अ, सद उमेदवार अ, म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. अशा प्रकारे आजपर्यंत अ, पाचव्या दिवसापर्यंत अध्यक्षपदासाठी एकूण दोन आणि सदस्यपदांसाठी विविध प्रभागांमध्ये पाच अशा प्रकारचे नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यांच्याकडे प्राप्त झालेले आहे.